नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही कशा आहात? दिवाळीच्या सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये खूप साऱ्या शुभेच्छा. झाली का सगळ्यांची दिवाळीची खरेदी वगैरे सांगा. फराळाचं वगैरे बनवून झालं का ते पण सांगा. आणि जेवण वगैरे झालं का सांगा. माय यूट्यूब फॅमिली, जेवण वगैरे झालं का सांगा. कशा आहात सगळे सांगा. मग मुलं माझी दोघं पण बाहेर खेळत बसले बघा, दोघंही गॅलरीमध्ये खेळत आहेत. बघू, हाय करते बघा, तिकडून तिकडून हाय करते, तो पण हाय करतोय. बाहेरचं उजेड दिसते. आणि तिने तोंडाला काय लावलं बापरे, अगरबत्तीचं सगळं लावून घेतलं. बघू शकता. इकडे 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 इकडे. बाहेर मी अगरबत्ती लावली होती ना गॅलरीमध्ये, त्याचं बघा लावून घेतलं तोंडाला पावडर म्हणून. हे बघा, बघू शकता. हे बघा, हे बघा, हे बघा, इकडे बघा. हाय, तोंडाला अशीच करते, पावडर लावून घेते. तुला काय मम्मा पावडर लावत नाही का? इकडे, तुला काय मम्मा पावडर लावत नाही का?
नाही.
लावत नाही?
नाही.
किती खोटं बोलते ग. हां, मम्मा पावडर लावते तरी बघितलं का, दररोज अशी करते. काय करते, कोणाचं लक्ष नसेल ना, हां तोडली ना बघा गाड्या पण बघितलं का, गाड्या आणल्या ना, पत्रा लागणार आहे गाडीचा, फेकून दे तिकडं बाहेर, आत्ताच आत्ताच फेकून दे. धर, हे बघा, हे गाडी ह्याचं पत्र्याला लागलं तर हात कापला तर बाबा कसलं कापेल. हां, 20-20 30-30 रुपयाच्या गाड्या आणते नाही बघा, असलं तोडून फोडून लगेच टाकून देतात. पहिला हा फेकून दे, धर हे फेक पहिले, तिकडं फेकून दे बाहेर लांब, लवकर उठ पटकन. कुणाचं जर लक्ष नसेल ना तर ती बाहेर मी अगरबत्ती लावते ना, त्याचं ती ही पडते ना अगरबत्तीची राख पडते ना, ते राखेने ते राख तोंडाला लावते पावडर म्हणून. काय सांगायचं नाही काय. गाड्याचं पार्ट काढतात आणि ते हे बघा, ते गाडीला मी तो दिली ना, तो दाखवली ना, त्या गाडीचं बघा कसं काढलं. हे अशाने असे चालवतात गाडी. याचे मागचे चाक तर कुठे गेले?
चाक.
कुठे मागचे चाक?
ठिकाण नाही काढला.
तू काढलेस ना?
नाही.
परत गाडी मागायची नाही माझ्याकडं.
काढलाय.
तू गाडी मागायची नाही.
काय गाडी?
हो काय?
हा टाकतो.
आणि बोल ना तू, हे गाणं म्हण ना, रडू नको बाळा. नाही नाही, अरे बाळू अरे परसू, बोल बोल. दादाला मांडीवर घेणे, ए संभव ये रे इथं मांडीवर पिल्लूच्या. हां, आता बघा कशी पिल्लू मस्तपैकी गाणं म्हणते, बघू शकता. पिल्लू तर बस इथे बस, दादा बस रे. हां, दादा मांडीवर घे आणि म्हण अरे बाळू अरे परसू. गाड्या बाजूला ठेव ठेव. हां बोल.
अरे बाळू अरे पशी.
हां हां, मोठ्याने बोल. अरे बाळू असं म्हण, अरे बाळू अरे परसू. हां नीट बोल, नीट बोल, नीट बोल. अरे बाळू अरे परसू. हां, आंबा दमली रे हलवून, असं कर. आंबा दमली रे हलवून पाळणा, असं कर, असं कर. अरे बाळू अरे परसू कर. अरे बाळू तुला झोप का येईना, आंबा दमली रे हलवून पाळणा, आंबा दमली रे.
उठ रे उठ. किती लय एकदा ते मनात आलं ना तिच्या की एवढी गाणे भारी भारी बोलते ना, काय विचारू नका. आणि माझे मिस्टर आहेत पुण्याला, ते आत्ता येणार आहेत बघा 2 दिवसाने. उद्या तर 18 तारीख आहे, 19 तारखेला किंवा 19 तारखेला किंवा 20 तारखेला बसतील. कारण की माझ्या नंदेच्या घराचं वास्तुशांती आहे, घराची वास्तुशांती आहे, त्याच्यासाठी येणार आहेत. मग त्यांचे कपडे वगैरे खरेदी करायचे आहे त्याच्या पप्पांची. त्याचे पप्पा आले ना की त्यांचे कपडे, त्यांना मी म्हटलं तिकडून येऊच नका, मी इकडं चॉईस करते कपड्यांचे, कपडे घेणार आहे म्हटलं, कपडे घ्यायला इकडंच या. कारण की एका दुकानात जाऊन मी छान असे कपडे बघितलेत, खूप छान कलर आहे बरं का. तर त्याच्या पप्पांना म्हटलं त्या दिवशी या वगैरे इकडेच या, केस वगैरे कटिंग करायला आणि कपडे वगैरे आपण इकडंच घेऊया. 22-21 तारखेला आपली लक्ष्मीपूजन झाली की 22 तारखेला, म्हणजे आम्ही 21 तारखेलाच नाही निघणार, 22 तारखेला सकाळी आम्ही निघणार आहोत इथून. 22 तारखेलाच वास्तुशांती आहे. मग तिकडे पण काहीतरी घ्यायला लागेल ना वास्तुशांतीला, कपडे वगैरे त्यांना पण घ्यावं लागतात. तर बघूया आता कसं काय होतंय ते. संभवचे पण केस कटिंग करायचे त्याला, म्हणून त्यांना म्हटलं तर म्हणजे तुम्ही दोघं पण एकदाच कटिंग करून याल केस. तर आता बघूया कधी येत आहेत ते. बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की तुमचे मिस्टर कुठे आहेत. माझे मिस्टर मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे, माझे मिस्टर असतात पुण्याला बरं का. आणि मी माझ्या मिस्टरांवरती माझं खूप प्रेम आहे हे पण सांगते सगळ्यांना, कारण की 2 मुलं आहेत मला बरं का. प्रेम तर असणारच ना, बरोबर की नाही. पण काही लोकांचं खूप गैरसमज आहे माझ्याबद्दल. काही लोकांना तुम्हाला सांगते मी आज, तर काही लोकांना वयामानाचं भान नसते बरं का. मी काही म्हणजे काही जे वडिलांच्या जागेवरती आहे त्यांना मुलगी शोभते, ते माझं सोडा विषय, पण काही म्हणजे वडिलांच्या जागेवरती आहेत आणि आपण त्यांना मुली शोभतो तरी त्यांना लाज वाटत नाही की आपल्या मुलीसारख्या असूनसुद्धा आपण काय असला फालतूगिरीचा विचार करावा. अरे जर सोशल मीडियाला कळलं ना किंवा सगळ्या अख्ख्या जनतेला कळलं ना तर तुला तोंड दाखवायची पण तुझी लायकी राहणार नाही, समजलास का? तुझी तोंड दाखवायची पण लायकी राहणार नाही. म्हातारपणी तुला असले चाळे सुटायला लागलेत का रे? हां भाडखाऊ, तुझे नखरे मी कधीच ओळखले होते, समजलास का? कधीच कधीच ओळखले होते तुझे नखरे. म्हटलं बऱ्याच दिवस झाले ब्लॉग टाकेन टाकेन टाकेन, लाज वाटत नाही का रे तुला थोडी जनाची नाही मनाची तरी? हां व्हिडिओ टाकायचे पण नाही, ह्यांना घाबरून राहायचं का? तुम्हाला व्हिडिओ टाकायचे नाहीत का? अरे गाणी आहेत गाणी आहेत, तसे गाणी टाकावेच लागतात, समजलं ना? कुणाच्या ह्याच्यावरून आम्ही गाणी टाकत नाही, समजलं का? आणि मी कुणावरून लव अजिबात करू शकणार नाही कधीच, सोशल मीडियावरती तर अजिबात नाही आणि बाहेर पण नाही बरं का. माझ्या नवऱ्याकडून सगळ्या गोष्टी मला मिळत आहेत, मला बाहेर लव करायची काहीच गरज नाही, एवढं लक्षात ठेवा, समजलं का? तू तू ऐक, समजलं का?
विकणाऱ्यातली मी नाही, अशा विकत असतील पण मी विकल्या जाणार नाही कधीच, लक्षात ठेवायचं. काय गरीब असली ना तरी कधीच विकल्या जाणार नाही. माझ्यावरती हक्क फक्त माझ्या नवऱ्याचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. विकणाऱ्यातली जात आमची नाही. अरे ज्या नालायकांना, ज्या नराधमांना स्वतःच्या मुलीच्या आपल्या नजरेत जी मुलगी दिसते, अरे पिकला आहे खालनं वरनं, तरी तुला अक्कल येत नाही आहे. हां, मी जाऊ दे वयाने आहे म्हणून आपण एक थोडा विचार करतो, जाऊ दे मरू दे. हां, तुला थोडी तरी लाज वाटली पाहिजे जनाची नाही मनाची तरी. हा ब्लॉग एवढा मोठा झाला आहे, आता 10 मिनिटाचा ब्लॉग होणार आहे हा, बरं का. करणार नव्हते व्हिडिओ, पण माझ्या एवढ्या नजरेतनं माणसं उतरलेत ना काही लोकं बेकार, एक नंबरचे थर्ड क्लास. हां, स्वतःच्या मुलीला बघत नाहीत की काय नाहीत. हां, एवढी जर तुला हौस आहे ना तर स्वतःच्या बायकोला लांब टाकून नको अशी राहू. एवढा जर हौस आहे ना कामधंदा सोडून त्या बायकोला घेऊन बस रात्रंदिवस, समजलं ना. दुसऱ्यांच्या मुलीवर किंवा दुसऱ्यांच्या बायकांवरती किंवा दुसऱ्यांच्या आईवरती नजर टाकायचं तुला काहीच अधिकार नाही, समजलं का. काढून ठेव नजर. तुझा एवढा दिल जल्ला, तुझा दिल तुझा तो पागल झालाय तुझा दिल मेल्या, जल्ल्या तुझ्या घाणेरड्या वासना तुझ्या मेल्या. म्हातारपणी तुला प्रेम चलवल सुटले का? हां, म्हातारपणी सगळ्यांनी ऐका यूट्यूब फॅमिलीनो, काही लोकं एवढी त्यांना स्वतःची मुलं लेकरं बाळं पण कळत नाही. हां, काय ही दुनिया. हां, ही जर दुनिया जर एका लेडीजचं एका स्त्रीचं जर आदर केला नसता ना तर ही दुनिया पुढच्या पुढे जाऊन पोचली असती. एवढी पापी झाली दुनिया. हां, एवढी पापी थर्ड क्लास. हां, पण सगळ्याच लेडीज तशा नसतात, समजलं ना. लेडीज सोशल मीडियावरती आल्या म्हणून काय तशा नसतात वाया गेलेल्या, एवढं लक्षात ठेव, समजलं का. नीट कमेंट्स नीट ही करायचं, नीट नीट राहायचं. हां, आमचा नवरा आहे, आम्हाला फेकून टाकून दिलेलं नाही आहे, समजलं का. मी दिवसभर घरी असते, फेकून टाकून दिला नसतं मी रात्रंदिवस रडत बसली असती, माझ्या नवऱ्याने टाकलं मला, मला पैसे देत नाही, मला विचारत नाही, मला असं करत नाही, मला तसं करत नाही. हां, देतो ना माझा नवरा पैसे पाठवतो, 2 रूमचं घर भाडं, रूम भाडं भरतोय, गावाकडचं सगळं आवरतोय. हां, तिकडचं त्याचं खाण्यापिण्याचं सगळं बघतोय, आमचं इकडं खाण्यापिण्याचं बघतोय. एकट्याच्या पेमेंटमध्ये ते शक्य नसतो बरं का, तरी पण माझे मिस्टर 10-1 हजार रुपये पाठवून देतात. तेवढे काही होत नसतात, तरी पण मी त्या गोष्टीमध्ये चिकाटीने त्या गोष्टीमध्ये मी सगळ्या गोष्टी मॅनेज करते. 10,000मध्ये पण सगळ्या गोष्टी मॅनेज करते आणि त्याच 10,000मधून मी BC काढली आहे परत 2,500ची. हे बघ, हेच तर चिकाटी असते. आणि व्यवहार काय आहे ना ते माझं सगळे मला माहिती आहेत, समजलं ना. असे आम्ही 4 पैसे पण कोणाचे उचलले ना तरी आम्ही लगेच देऊन टाकत असतो, समजलं ना.
एवढा बोनस आला आता मी फ्रीज कूलर घेतला. माझ्या बहिणीने माझ्या भावाने पैसे दिले होते मला. म्हटलं हप्त्यावरती घेऊ नको, आम्ही पैसे देतो, म्हणून मी हप्त्यावरती घेतलं नाही, रोख कॅशवर घेतली. जेव्हा माझ्या मिस्टरांचा बोनस झाला तेव्हा मी ते पैसे दिलेत माझ्या बहिणीचे, भावाचे. आम्ही स्वतःच्या भावंडांचे पण पैसे ठेवत नाही तर दुसऱ्यांचे काय? हां, समजलं का? एवढं लक्षात ठेवायचं. आणि माझी बरोबरी करायला निघालास तू. अरे मुलगी शोभते तुला, मी मुलगी, समजलास का? लायकीत राहून कमेंट कर. तुझ्यासारखी अशी वस्तू सुटण्यामधली मी नाही आहे. 10,000मध्ये व्यवहार करते. माझ्या लेकराचं शिक्षण पाण्यासकट, रूम भाड्यासकट, किराण्यासकट, सगळ्या माझ्या आमच्या खाण्यापिण्यासकट. माझ्या मुलांना पण खाण्यापिण्याचं काहीच कमी नाही, कोणतीच गोष्ट कमी नाही. त्याच्यामधूनच मी 2,500ची भिस्ती काढली आहे. विचार कर. 3-3,500 रूम भाडं आमचं, 3,000 रूम भाडं, 500-700 रुपये लाईट बिल जातो. हां, गॅस वेगळाच, किराणा वेगळाच ना. त्याच्यामधून कसं व्यवहार प्रपंच करायचा, कसं संसार चालवायचा ना, ते एका लेडीजलाच माहिती आहे. जी जी व्यावहारिक आहे, जी कष्टाळू आहे, जी चिकाटी करते तिलाच माहिती आहे की कसं घर चालवायचं असतं आणि त्याच्यातून चार पैसे कसे बाहेर काढायचे ते. समजलं काय? मी अशी उधळपट्टी करणार नाही आहे किंवा कोणतरी मला बघेल किंवा कोणासाठी तरी मी नटून सजून येईन. अरे सोड, मी एक खानदानी आहे, समजलं ना? आता असं 17 जणांबरोबर फिरणारे मला मला नाही पटत ते आणि 17 जणांबरोबर फिरणारी मी तसली नाही आहे. त्यामुळे माझ्याबद्दल विचार करताना 10 वेळा विचार करायचा. म्हातारपणी असले चाळे सुटायला लागलेत घाणेरडे, लेकरं बाळ स्वतःचे असताना पण, नीच कुठले.